Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अशोक वार्डाच्या बाप्पाला नम डोळ्यांनी दिली विदाई. अशोक वार्ड येथील अशोक वार्डाचा राजा म्हणून ख्याती प्राप्त असलेल्या बाप्पाला आज नम डोळ्यांनी भक्तांनी विदाई दिली. बाप्पाची अशोक वार्ड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा स्थापना करण्यात आली. 10 दिवस बाप्पाची पूजा अर्चना आणि रात्रीला सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा करण्यात आले. महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले आणि त्याच्या आदल्या दिवशी बाप्पाला निरोप दिला जातो. अशोक वार्डाच्या राजाचा मोठ्या दिमाखात ढोल ताशाच्या गजरात आणि वेगवेगळ्या झाक्या मिरवणुकीत समाविष्ट करून संपूर्ण शहरात मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीत बाप्पाचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही कडेला मोठ्या प्रमाणात गर्दी असते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे घोषणा देत बाप्पाची मिरवणूक संपूर्ण शहरात फिरवून विसर्जित करण्यात येतो. आजच्या या प्रसंगी भक्तगण आपली मनोकामना पूर्ण होऊ दे अशी बाप्पा चरणी प्रार्थना करतात. प्रतिनिधी प्रवीण शेंडे, गोंदिया.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.